An exclusive collection of diamond jewelry by PNG.
Ganeshotsav म्हटलं की महाराष्ट्रातील अतिशय जवळचा व जिव्हाळ्याचा विषय असतो. गणेश चतुर्थी महाराष्ट्रात भक्तिमय वातावरणात साजरी केली जाते. गणपतीच्या आगमनावेळी व विसर्जना दिवशी भव्य अशी मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीदरम्यान वेगवेगळे देखावे सादर केले जातात. कोल्हापुरातील भुदरगड तालुक्यातील भेंडवडे या गावामध्ये गणपती विसर्जना दिवशी बाल, वृद्ध व तरुणांनी वारकऱ्यांची वेशभूषा करत हातामध्ये टाळ घेऊन वारकरी नाद सादर केला आहे. या मिरवणुकीमध्ये radhanagarividhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. यावेळी एका वारकरी झालेल्या तरुणीसोबत आबिटकरांनी फुगडी देखील घातली. सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांच्यासोबत मिरवणुकीचा मनसोक्त आनंद घेणारे आमदार प्रकाश आबिटकर यांनी आपली सामाजिक बांधिलकी कायमच जपली आहे. म्हणूनच गोरगरीब जनतेचा नेता म्हणून प्रकाश आबिटकर यांची ओळख आहे.